नमस्कार मित्रांनो, ती फुलराणी पुन्हा होणे नाही असे आपण अनेकदा ऐकलो आहोत, पण हे वाक्य एका मराठी अभिनेत्रीसाठी घेतले जाते हे अजूनही अनेकांना माहीत नाही. या अभिनेत्रीचा शेवट हा खूपच वाईट झाला आहे. चला तर मग पाहूयात कोण आहे ती ज्येष्ठ अभिनेत्री. मित्रांनो, हे वाक्य अभिनेत्री भक्ती बर्वे यांच्यासाठी घेतले जाते. भक्ती बर्वे भारतच नाही तर जागतिक रंगभूमीवरील सर्वात श्रेष्ठ अभिनेत्री होती. पु ल देशपांडे यांची ती फुलराणी अभिनेत्री भक्ती बर्वे यांनी जिवंत केली होती. त्यानंतर बऱ्याच अभिनेत्रींनी फुलराणी साकारली, पण भक्तीची सर कोणालाही आली नाही. मराठी, हिंदी, गुजराती रंगभूमीवर त्यांचे नाव मोठे आहे. आई रिटायर्ड होते, गांधी आणि आंबेडकर, ती फुलराणी, रंग माझा वेगळा अशा बरेच नाटकात भक्ती यांनी भूमिका निभावल्या. भक्ती बर्वे यांनी फक्त अभिनेत्रीची भूमिकाच नाही तर दूरदर्शनवर वृत्तनिवेदिका म्हणून देखील काम केले. तसेच दूरदर्शनवरील मालिकेतही त्या झळकल्या. मात्र अशा चतुरस्त्र अभिनेत्रीचा शेवट हा खूपच कठीण झाला. रात्री प्रवास करू नकोस, इथे बंगल्यावरच ये आणि सकाळी ब्रेकफास्ट करून निघ असे त्यांच्या वडिलांचे म्हणणे होते. मात्र भक्ती या खूपच हट्टी होत्या आणि त्या निघाल्या. मात्र बारा फेब्रुवारी दोन हजार एक रोजी काळाने त्यांच्यावर घाला घातला. प्रवासात ऐन पहाटे ड्रायव्हरचा क्षणभर डोळा लागला आणि त्यांचा भीषण अपघात झाला. या अपघातात त्यांचा मृत्यू झाला. वयाच्या केवळ बावन्नाव्या वर्षी एका गुणी प्रतिभावान अभिनेत्री जागीच काळाच्या पडद्याआड गेली. तर तुम्ही दिवंगत अभिनेत्री भक्ती बर्वे यांचे चित्रपट बघितले का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेटसाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.